गोव्याच्या पर्यटन क्षेत्रात प्रचलित झालेल्या रेंट बाईक व्यावसायिकांमध्ये आता धंदा करण्यावरून हाणामारी करण्याचे प्रकार सुरू झालेत. याचं ताजं उदाहरण म्हापशातील बस स्थानकावरील घटनेतून समोर आलंय. या ठिकाणी दोन व्यावसायिकांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. यामध्ये एकानं दुसऱ्याचा चक्क कान चावून फाडला. या घटनेमुळं तो व्यावसायिक गंभीर जखमी झाला आहे. नितेश कांदोळकर असं या जखमी व्यावसायिकाचं नाव असून त्याच्यावर सध्या बांबोळीतील गोवा वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. जखमी कांदोळकर हे बस्तोड्याचे रहिवासी आहेत. ते म्हापसा बस स्थानकाबाहेर राहून आपल्या दुचाक्या पर्यटकांना भाडेपट्टीवर देत असतात. याच ठिकाणी समीर पेडणेकर हा देखील भाडेपट्टीवर बाईक देण्याचा व्यवसाय करतो. मंगळवार 30 डिसेंबरला एकानं खाजगी दुचाकी भाडेपट्टीवर देण्यासाठी आणल्याचा आरोप करत दुसऱ्यानं त्याचा व्हिडिओ काढण्यास सुरुवात केली. याच कारणावरून दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली. वाद इतका विकोपाला गेला की त्यांच्यात तुंबळ हाणामारी झाली. यामध्ये पेडणेकर याने कांदोळकर याचा उजवा कान चावून फाडला. यामध्ये कांदोळकर गंभीर जखमी झाला. कोणीतरी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. म्हापसा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन दोघांना ताब्यात घेतलं. तसंच जखमी कांदोळकरला प्रथम जिल्हा इस्पितळात दाखल करण्यात आलं होतं. नंतर पुढील उपचारांसाठी त्याला गोवा वैद्यकीय महाविद्यालयात पाठवून देण्यात आले. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.